आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
दुहेरी हत्याकांड, काही घटना C C T V कॅमेऱ्यामध्ये कैद. सटाणा कळवण देवळा येथून सहा संशयित आरोपींना अटक. धनाचा साठा, जमिनीच्या वादावरून खून. स्थानिक गुन्हे शाखा व जायखेडा पोलिसांचे अभिनंदन. बघा काय आहे प्रकरण फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव, दिनांक बावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी जायखेडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत साल्हेर किल्ल्याच्या डोंगरावर दोन अज्ञात इसमांचे मृतदेह कुजलेल्या अवस्थेत मिळून आले होते. मयत इसमांनी परिधान केलेले कपडे व अंगावरील चीज वस्तूंवरून त्यांची ओळख पटवण्यात आली. यातील मयत हे रामभाऊ गोटीराम वाघ, वयवर्ष साठ, राहणार गोपाळखडी, तालुका कळवण व दुसरे नरेश रंगनाथ पवार, वयवर्ष त्रेसष्ट, राहणार कळवण, तालुका कळवण असल्याचे निष्पन्न झाले. सदर घटनेत अज्ञात आरोपींनी अज्ञात कारणावरून वरील दोन्ही इसमांच्या डोक्यावर, चेहऱ्यावर, मानेवर कशाने तरी घाव घालून जीवे ठार मारून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह निर्जन स्थळी डोंगरावर टाकून दिले. सदर याबाबत जायखेडा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन व दोनशे अडोतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर घटनेबाबत नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव ग्रामीण विभाग नितीन गणापुरे यांनी तात्काळ दखल घेऊन सदर खुनाचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा व जायखेडा पोलिसांना सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे व जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांनी वरील गुन्ह्याबाबत मयतांबाबत सविस्तर माहिती घेतली होती व मयत हे दिनांक तेरा अकरा दोन हजार चोवीस रोजी कळवण परिसरातून सटाण्याच्या दिशेने मोटरसायकलवर गेले असल्याची माहिती त्यांना मिळाली होती. त्यावरून तपासाची चक्रे फिरवून स्थानिक गुन्हे शाखा व जायखेडा पोलीस पथकाने सतत दोन दिवस साल्हेर किल्ला व केळझर धरण परिसरात पाळत ठेवून त्या संशयित आरोपींना अटक केली आहे व त्यांनी गुन्ह्याची देखील कबुली दिली आहे.
विश्वास दामू देशमुख वय वर्ष छत्तीस, राहणार केळझर, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. तानाजी आनंदा पवार वय वर्ष छत्तीस, राहणार आलप, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. शरद उर्फ बारकू दुगाजी गांगुर्डे वय वर्ष तीस, राहणार बागडू, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. सोमनाथ मोतीराम वाघ वय वर्ष पन्नास, राहणार गोपाळखडी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. गोपीनाथ सोमनाथ वाघ वय वर्ष अठ्ठावीस, राहणार गोपाळखडी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. अशोक महादू भोये वय वर्ष पस्तीस, राहणार सावरपाडा, तालुका कळवण, जिल्हा नाशिक असे हे वरील सहा संशयितांना गुन्ह्याच्या तपासात विचारपूस केली असता त्यांनी यातील संशयित आरोपी सोमनाथ मोतीराम वाघ व मयत रामभाऊ गोटीराम वाघ यांच्यामध्ये जमीन मालकीच्या हक्कावरून वाद होता. मयत रामभाऊ यास त्याचा मित्र नरेश रंगनाथ पवार हा सदर वादात कळवण कोर्टात मदत करीत होता. या रागातून संशयित क्रमांक चार सोमनाथ मोतीराम वाघ याने बाकीच्या संशयित आरोपींची जमवाजमव करून मयत इस्माकडे धनाचा साठा आहे असं सांगून साल्हेर किल्ल्यावर बोलवून व त्यांची काठी, कुऱ्हाड व दगडाने डोक्यावर, मानेवर, अंगावर मारून निर्घृण हत्या केली. तसेच पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने दोन्ही मृतदेह निर्जनस्थळी साल्हेर पठारावर सोडून मैताच्या ताब्यातील मोटरसायकलची सुद्धा त्यांनी विल्हेवाट लावली होती. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव ग्रामीण नितीन गणापुरे यांनी सदर गुन्हा उघडकीस आणण्यासाठी केलेले मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, शिवाजी ठोंबरे, पोलीस हवालदार सुभाष चोपडा, गिरीश निकुंभ, शरद मोगल, सुधाकर बागुल, प्रशांत पाटील, संदीप नागपुरे, सतीश जगताप, किशोर खराटे, हेमंत गरुड, पोलीस नाईक नवनाथ वाघमोडे, नरेंद्र कोळी, योगेश कोळी, विनोद टिले तसेच तांत्रिक विश्लेषण शाखेचे पोलीस हवालदार हेमंत गिलविले, प्रदीप बहिरम, जायखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक चेडे, पोलीस नाईक जाधव, क्षीरसागर, वनसे, बारगळ यांच्या या पथकाने अथक परिश्रम करून कोणताही सुगावा नसताना सदर दुहेरी खुनाचा हा अठ्ठेचाळीस तासात या गुन्ह्याचा उलगडा लावल्याने त्यांच्यावर स्थानिक नागरिकांकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.